रामकृष्ण हरी. श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. संत चरित्र ही आपली मालिका आणि या मालिकेमध्ये 19 भागाचं चिंतन आपलं आपण केलंय. आजचा हा संत चरित्र भाग 20 आणि शेवटचा भाग. आता शेवटचा म्हटल्यानंतर तुम्हाला थोडं आश्चर्य वाटलं असेल की संत चरित्र संपलं का? संत चरित्र संपणार नाही महाराज. संतांचं चरित्र मी सांगून गेलो, चरित्र फक्त संतांचं आणि देवाचंच वर्णन करावं. महिमा हा संतांचा आणि फक्त देवाचाच वर्णन करावा. वर्णनीय फक्त जगतामध्ये काय आहे तर संत आणि देव, याशिवाय दुसरं काहीही वर्णनीय नाही. म्हणून संत चरित्र, संतांचा महिमा याचं वर्णन संपणार तरी कसं महाराज? आणि एक सांगू, संतांचा महिमा कुणी वर्णन करावा? तुमच्या आमच्यासारख्यांची ती पात्रता तरी आहे का महाराज? कारण त्यांचा महिमा कोण जाणू शकतो? संतांचा महिमा संतची जाणती. संतांचा महिमा जाणण्यासाठी तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळू. महाराज, आपल्याला संतच संतांचा महिमा वर्णन करू शकतात, कारण त्यांचा महिमा हा सामान्य नसतो. गेल्या 19 भागामध्ये संतांचं चरित्र वर्णन करत असताना, संतांचा महिमा सांगत असताना तरीही माझ्या दुबळ्या वाणीनं मी तो आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. सर्व संतांचं चरित्र आपल्याला अजून सांगता आलं नाही, पूर्ण करता आलं नाही, हे खरं आहे. गेल्या 19 भागामध्ये ज्या ज्या संतांचं वर्णन मी केलं त्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक संत, अनेक महात्मे, अनेक भक्तांचं चरित्र आहे ना हो, आहे. अहो, विशेषत्वानं जर तुम्ही बघितलं तर या संत चरित्र मालिकेमध्ये महावैष्णव माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्र मी सांगितलं का? नाही. जगद्गुरु संत तुकोबारायांचं चरित्र मी सांगितलं का? नाही. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांचं चरित्राचं वर्णन मी केलं का? तर नाही. काय मग संत चरित्रामध्ये या संतांचं चरित्र सांगितल्याशिवाय संत चरित्र ही मालिका तरी पूर्ण होऊ शकते का? नक्कीच नाही. पण तरीही मी संत चरित्र, या संतांचं चरित्र सांगितलं नाही, त्याचं कारण असं आहे महाराज.
माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानोबा माझा या सदराखाली 7 दिवस मी माऊली ज्ञानोबारायांच्या चरित्राचं वर्णन ह्याच आपल्या संतांची अमृतवचन ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून 7 दिवस ज्ञानोबा माझ्यावर प्रवचन केलेलं आहे. ज्यांनी या अगोदर ते भाग बघितले असतील त्यांना माहिती आहे, म्हणून मी पुन्हा ते चरित्र इथे सांगितलं नाही. तुकोबारायांच्या चरित्राचा विचार केला तर धन्य तुकोबा समर्थ या आपल्या मालिक या आपल्या सदरामध्ये सुद्धा मी मला वाटते 5-6 प्रवचन यावर केलीत. याच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण ते बघू शकता, ऐकू शकता, पाहू शकता. स्वामी एकनाथ माझा नाथ महाराजांच्या सुद्धा चरित्राचा आपण त्या ठिकाणी चिंतन त्या निमित्तानं केलं आहे. म्हणजे माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय आणि शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराजांचं स्वतंत्र आपण असं चिंतन या अगोदर केलं आहे, म्हणून मी ते पुन्हा चिंतन आज या मालिकेमध्ये आतापर्यंत मांडलं नाही. खरं सांगू का तुम्हाला? हो, माऊली ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि नाथरायांचं चरित्र रोज जरी वर्णन केलं महाराज तरी काही फरक पडणार नाही, कारण यांचं चरित्र शिळं होत नसते. गंगेचं पाणी जसं आजचं पाणी उद्या असं नाही महाराज, गंगेचं पाणी शिळं नाही, गंगेचं पाणी नेहमी ताजं आहे, पवित्र आहे. तसं संतांचं चरित्र एकदा सांगितलं म्हणजे पुन्हा सांगू नये असं नाही. पुन्हा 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 संतांचं चरित्र सांगितलं गेलं पाहिजे, संतांचा महिमा सांगितला गेला पाहिजे. या व्यतिरिक्त सुद्धा अनेक संतांचं चरित्र आहे. आपण बहुधा मला वाटते आपल्या ह्या 19 भागामध्ये संत नामदेव महाराज, संत सावता महाराज, संत कुर्मदास महाराज, संत रोहिदास महाराज, संत सजन कसाई, संत जनाबाई, संत गोरा कुंभार, नाही का, आणखी संत मीराबाई, संत सजन कसाई, संत नरहरी सोनार महाराज, संत चोखामेळा, संत शेणानाही, अशा अनेक संतांचं चरित्र आपण बघितलं. अनेक आणखी सुद्धा काही संत आहेत महाराज. जोगा परमानंद आहे, जगन्मित्र नागा आहेत, सखुबाई आहे, शेख मोहम्मद आहेत, अनेक संत आहेत महाराज. अनेक संतांचं चरित्र आहे. पण हे चरित्र कथा, संत चरित्र मालिका आज मी जसं शेवटचा भाग म्हटलं थांबवतो आहे, याचा अर्थ संत चरित्र इथून पुढे येणार नाहीत असं नाही. पुढे जे आपण काही चिंतन करणार आहोत, अनेक नैमित्तिक चिंतनामध्ये अनेक ज्ञानेश्वरीच्या ओव्यावरती प्रवचन आपण करणार, अनेक माऊलींच्या अभंगावर आपण चिंतन करणार, तुकोबारायांच्या अभंगावर चिंतन करणार, तेव्हा कुठल्या ना कुठल्या निमित्ताने या सर्व संतांचं चरित्र आपल्या प्रवचनामध्ये, चिंतनामध्ये नक्कीच येणार आहे. कारण आपलं कीर्तन, प्रवचन, चिंतन हे संतांच्या शिवाय पूर्णत्वात जाऊच शकत नाही. त्यांचे चरित्र वर्णन केल्याशिवाय, त्यांचा महिमा गायल्याशिवाय ते शक्यच नाही महाराज. शेवटी प्रवचन कीर्तन आहे तरी काय महाराज, मला सांगा. प्रवचन कीर्तन म्हणजे आहे तरी काय? देवाचं नामस्मरण, देवाचं गुणगौरव हेच जर कीर्तन आणि प्रवचन असेल तर मग देव म्हणजे संत आणि संत म्हणजे देव हे नव्याने सांगावं लागेल का? देव ते संत, देव ते संत, नाही का? संत आणि देव वेगळे नाहीत महाराज. देवानी भक्त तुझा नाही विचार, देवानी भक्त तुझा नाही विचार, धन्य पुण्य रूप कैसा झाला संसार, धन्य पुण्य रूप कैसा झाला संसार. हा देवानी भक्त तुझा नाही विचार, देवानी भक्त तुझा नाही, देव आणि भक्त दुसरा विचारच नाही महाराज. म्हणून असे जे संत आहेत त्या संतांचं चरित्र सांगण्याचा आपण प्रयत्न केला. पुन्हा पुन्हा संतांच्या चरित्राचं गान केलं पाहिजे, वर्णन केलं पाहिजे महाराज. कारण संत कशासाठी येतात आपल्याला माहिती आहे. धन्य ते संसारी दयावंत ते अंतरी, येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. इथे तुमच्या आमच्यावर उपकार करण्यासाठी, तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी संतांचा अवतारच मुळात जगाच्या कल्याण, संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. महाराज जगाचं कल्याण व्हावं या उद्देशाने जेव्हा संत महात्मे अवतार घेतात, जन्माला येतात का हो, मग जगाचा उद्धार झाला काय असं जर आपण म्हटलं तर महाराज संत येतात त्यासाठी. संत उपकार करण्याची तयारी करतात, संत तुम्हाला योग्य मार्गही दाखवतात, पण त्या मार्गाचा अवलंब, त्यांनी सांगितलेल्या मार्गानं जाणं हे कोण करेल, हे आपण करावं लागेल ना. संत तुम्हाला हात देतील, संत तुमचं बोट पकडतील, संत योग्य दिशा दाखवील. पण शेवटी चालावं तर आपल्यालाच लागेल ना हो, चालावं आपल्यालाच लागेल. हो, काय जास्तीत जास्त काय करतील ते तुमचं बोट धरतील आणि तुम्हाला पार करण्याला मदत करतील महाराज. पण तुमची इच्छाशक्ती आपली असावी की नाही? म्हणून संतांनी सांगितलेल्या मार्गाने जाण्याचं प्रयत्न तुम्ही आम्ही केला तर मात्र या संतांचं चरित्र, संतांचा महिमा, संतांच्या अवताराचं जे प्रयोजन आहे ते साध्य होईल महाराज. संत महात्मे आपल्या कृतीतून, आपल्या चरित्रातून तुम्हा आम्हाला सावध करतात की बाबा सावध हो, सावध हो, हरिभजनाला लाग, कारण तू झोपलायस. झोपलेल्यांना जाग करण्याचं काम संत महात्मे करतात आणि एक सोपा मार्ग दाखवतात, सोपी पायवाट दाखवतात की बाबा रे या मार्गाने तुझा मार्ग दावणी गेले आधी, दयानिधी संत ते निज पंथे चालो जाता न पडे गुंथा कोठे काही. मग त्या मार्गाने जाण्याचा तो मार्ग त्यांनी दाखवला. मग त्या मार्गाने कुणी जायचं, तुम्ही आम्ही त्या मार्गावरती मार्गक्रमण करण्यासाठी, तयारी करण्यासाठी संत आपल्याला तुम्हाला सांगतात, आम्हाला सांगतात की बाबा आता उघडी डोळे, डोळे उघड, डोळे झाकून बसू नको. आता उघडी डोळे तरी अद्यापि न कळे, तरी मातेची आकोळे दगड आला पोटाशी. मनुष्य देह मिळाला तर काय कर, संत संगतीची कास धर. नवे नवे तुकोबाराय, ज्ञानोबाराय सर्व संत म्हणतात, सर्व संत महात्मे एकच इच्छा करतात, महाराज संत संग सदा काळ, अखंड प्रेमाचा सुकाळ, हेच आम्हाला पाहिजे, दुसरं काही नको. नलगे धनमुक्ती संपदा, नाही का, नलगे धनमुक्ती संपदा, नलगे धनमुक्ती संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा, गुणगाईन आवडी, गुणगाईन आवडी. देवा तुझं नाव मी आवडीनं गाईल, पण मला काय दे, संत संग दे. हरिदासाचे घरी मज उपजवा जन्मांतरी, मनशी काही मागा हीच दे गा पांडुरंगा. संतांचं दर्शन करू दे, संतांचं दर्शन होऊ दे. आणि संतांचं दर्शन महाराज एवढं सोपं नाही, कारण बहु अवघड आहे संत भेटी, परिजग जेठी करुणा केली, परिजग जेठी. हे आपल्याला माहिती आहे. संतांचं दर्शन दुर्लभ आहे, संतांची भेट होणं दुर्लभ आहे. आणि या काळामध्ये संत कुणाला म्हणावं हेही मोठं कठीण आहे, कारण संतासारखे दिसतात पण संत आहेत का? नाही, नाही, संतांचे वंशज आहे, संतांचे नातेवाईक आहे. हा, नातेवाईक म्हणजे संत नाही. संतांचे ते आप्त नवती संत, संतांचे ते आप्त नवती संत. म्हणून मी संतांचा नातेवाईक आहे, अरे चालत नाही. आडनावाचे संत चालत नाही, संतांचे नातेवाईक असलेले चालत नाही. म्हणजे संतांचे नातेवाईक संत नसतातच असं नाही, पण संतांचा नातेवाईक आहे म्हणून तो संतच आहे असं समजण्याचं कारण नाही. म्हणून संत कोण? ज्यांनी आपला संबंध प्रपंच हा परमार्थ करून टाकला. भक्त ऐसे जाण जे देही उदास, अशा प्रकारचे ते संत. त्या संतांची संगत आम्हाला घडू दे, त्या संतांचं दर्शन घडू दे. आता मी सांगितलं कठीण आहे, पण कठीण आहे ना, मिळत नाही ना, समजत नाही ना, दिसत नाही ना, दिसले तर शंका येते ना की हे संत असतीलच कशावरून. आणि ते खरंही आहे ना महाराज. आम्हाला जो अनुभव येतो तो तसाच येतो ना. ज्यांना आम्ही आज संत म्हणतो, ज्यांच्या पाया आम्ही आज पडतो, 8 दिवसांनी, 10 दिवसांनी, 1 वर्षांनी, 2 वर्षांनी त्यांच्याच काहीतरी कारवाया, त्यांच्या बाबतीतच काहीतरी आपल्याला ऐकायला येतं, जे ऐकून खूप दुःख होत असते महाराज. म्हणून कुणाला संत म्हणावं हे कळत नाही, घाबरायचं कारण नाही. आजही आपल्यासाठी संत माऊली ज्ञानोबारायच संत आहे, जगद्गुरु तुकोबारायच संत आहे, शांतिब्रह्म एकनाथ महाराजच संत आहे, संत नामदेव महाराज संत आहेत, हेच संत आहेत महाराज. आजही त्यांनाच भजा, त्यांचंच चरित्र बघा, त्यांच्या जवळूनच शिका. अहो मग ते आता दिसत नाही, कोण म्हणते दिसत नाही? जा आळंदीला, माऊलींच्या समाधीवर डोकं ठेवा, मनोमन माऊलींना आळवा, माऊलींचा धावा करा. माऊली धावत येईल हो, आई आहे ती. आणि माऊलींची ज्ञानेश्वरी वाचा, माऊलींचे अभंग वाचा. जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग हाच उपदेश आहे, हाच गुरु उपदेश आहे, हाच गुरुमंत्र आहे. दुसरं काय पाहिजे महाराज? रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा हा मंत्र दिला ना, जगद्गुरु आहे. पुन्हा आणखी तुम्ही कुठे शोधताय गुरु? जगद्गुरुजवळ जा देऊला. त्यांनी खुला मंत्र दिला, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ, असा खुला उपदेश दिला मला, झाकून नाही. त्याच्यामुळं ही जी संत मंडळी आहे आजही आहेत, त्यांच्या गाथेच्या रूपाने, त्यांच्या ज्ञानेश्वरीच्या रूपाने, त्यांच्या वाङ्मयाच्या रूपाने आजही संत आपल्यात आहेत. म्हणून संत मिळत नाही, संत भेट दुर्लभ आहे, अवघड आहे. हे जरी खरं असलं तरी तुमच्या आमच्यासाठी सुलभ आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे माऊली ज्ञानोबाराय आहेत, जगद्गुरु तुकोबाराय म्हणजे त्यांची गाथा आहे. तेव्हा या संतांचं चरित्र वर्णन करायचं, या संतांनी जे अभंग लिहून ठेवले काही कांशी होईना आपल्याला आचरणात आणता आले तर नक्की आचरणात आणण्याचा प्रयत्न. मला माहिती आहे तुम्ही आम्ही आपण साधू नाही, साधू बनण्याच्या लायकीचेही नाही. आपला रोजचा व्यवहार बघितला तर आपण कुठेच त्यात बसत नाही. हे जरी खरं असलं तरी काही अंशी का असेना आपल्याला एक पाऊल जरी त्यात पुढे टाकता आलं तरी महाराज खूप मोठं आपलं जीवन सार्थकी लागेल. मला माहिती आहे ना, आपण त्या मुक्कामापर्यंत पोहोचू शकणार नाही हे जरी खरं असलं तर त्या वाटेवर लागलो ना, मग जबाबदारी माऊलींची आहे, जबाबदारी तुकोबारायांची आहे, ते आपल्याला पार करून नेतील, मुक्कामावर नक्की पोहोचवतील याची मला खात्री आहे. म्हणून असं संत चरित्र, असं संत महात्म्य आपण गेली 19 भाग आणि आता 20वा भाग चिंतन करण्याचा प्रयत्न केला. इथून पुढे सुद्धा आपलं जे चिंतन होणार आहे, आपण नेहमीच आपलं आध्यात्मिक चिंतन आपल्या या संतांची अमृतवचने या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून चालू ठेवणारच आहोत. आम्ही जसं सांगितलं, संतांचं वर्णन, संतांचं चरित्र, संतांचं महात्म्य, संतांचं दर्शन घडवत असताना देवाचं दर्शन आपसुकच होते ना हो. आता मी चोखोबारायाचं चरित्र सांगितलं, काय देवाचं चरित्र देवाची कथा नाही का त्यात? आहे ना. चोखोबांचं चरित्र सांगत असताना चोखोबांच्या सोबत गुरेढोरे ओढली, हे देवाचंही चरित्र आहे ना. नामदेवरायांचं चरित्र सांगत असताना नामदेवरायाच्या हातचा नैवेद्य देवाने खाल्ला, हे देवाचंही चरित्र आहे, संतांचंही आहे. म्हणून देव आणि संत यांचं चरित्र एकत्रित वर्णन करणं म्हणजेच कीर्तन प्रवचन आहे महाराज. आणि मग ह्या इथून पुढच्या आपल्या सर्व चिंतनामध्ये हा विषय येणारच आहे. याची <clears throat> या बाबतीत शंका असण्याचं कारण आहे, कारण आपलं चिंतन हे अध्यात्म, देव, धर्म, संत सोडून दुसऱ्या विषयावर भरकटणारं नाही, याची जाणीव तुम्हालाही आहे आणि याची जाणीव मलाही आहे. आणि म्हणून हीच जाणीव माझी, मला असलेली ही जाणीव दृढ होण्यासाठी याच संतांच्या चरणी मी दंडवत करतो, यांच्याच पायी मी विश्वासाला नमन करतो. श्री संतांच्या माथा चरणावरी आपण रोज म्हणतो ना, किंवा संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. तेव्हा आम्हाला संतांचा दास कर. नाही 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 नाही, ते जर झालं नाही ना तर त्यांच्याही दासाचा दास कर. तुमचे दासीचा दास करुणी ठेवा, आशीर्वाद द्यावाची मज, नाही का. तेव्हा संतांच्या दासाच्या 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 दास जरी आम्हाला होता आला महाराज, त्यांच्या चरणाची धूळ होण्याचं भाग्य जरी लाभलं तरी खूप आहे महाराज. तेव्हा संत चरित्रातून संतांनी आमच्यावर कृपा करावी, आमच्याकडून असंच संतांचं चरित्र, संतांच्या वाङ्मयाची सेवा घडावी, एवढीच आज या समारोप प्रसंगी मी प्रार्थना करतो, थांबतो.
आणि जाता जाता एक सांगतो की ज्यांनी संतांची अमृतवचन हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांना विनंती आहे की इथून पुढे 3 तारखेपासून नवरात्रामध्ये आपण आई जगदंबा मा भगवतीच्या नवरात्रोत्सवानिमित्त काही चिंतन करणार आहोत आणि ते रोज ते चिंतन 9 दिवस 10 दिवस रोज आपण करणार आहोत. तेव्हा ते न चुकता आपण ऐका, श्रवण करा. आई भगवती आपल्याला नक्कीच, आई भगवतीलाही आवडेल आणि आपल्यालाही आवडेल. तेव्हा आणि ज्यांनी हे संतांचे अमृतवचन हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ते कृपया सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना, आपल्या परिवारामध्ये, आपल्या नातेवाईकांना, आपल्या आप्तेष्टांना, सर्वांना संतांची अमृतवचन हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून न कळत न कळत आपल्याला कधीतरी आपण त्या चॅनलवर जाऊन एखादा तरी भाग बघण्याचा आपल्याला भाग्य मिळेल आणि आपल्या श्रवणेंद्रिय तृप्त होतील महाराज, आणि जीवनामध्ये काहीतरी रामनामाच्या, भगवत नामाच्या, संत चरित्राच्या ऐकण्याने जीवन उद्धाराचा मार्ग मिळेल एवढी मला खात्री आहे. सर्वांना विनंती आहे, आपण आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळीला चॅनल सबस्क्राईब करायला सांगा आणि ज्या लोकांनी हा भाग ऐकला त्यांना सांगेल मागचे जे भाग ऐकले नसेल तेही ऐका आणि इथून पुढे जे काही चिंतन होईल ते जरूर ऐका. थांबतो, सर्वांची रजा घेतो. संत चरित्र ही आपली मालिका संतांच्या चरणीच आज अर्पण करतो. पुन्हा भेटूया येत्या 3 तारखेला घटस्थापनेला नवरात्रोत्सवाच्या प्रारंभी मा भगवतीचं चिंतन करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. आज आपल्या नियमाप्रमाणे आपण संतांचं भजन करणार आहोत. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. हा ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुकाराम. हा ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. <clears throat> जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.